Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Vaibhavi देशमुखचा नामदेव शास्त्रींना सवाल,"माझ्या वडिलांवर झालेले वार, त्यांचे घाव, त्यांचं रक्त दिसलं नाही का?" भगवानगडाचे नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंबाबत केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण झाला आहे. धनंजय मुंडे यांनी बावन्न दिवस जे काही सहन केलं त्या मानसिक यातना आहेत. एखादा माणूस संतपदाला पोचला असता असं नामदेव शास्त्रींनी म्हटलं होतं. त्यावर आता बीडच्या मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी हिची प्रतिक्रिया समोर आली आहे. नामदेव शास्त्रींना माझ्या वडिलांच्या अंगावरचे घाव दिसले नाही का, त्यांच्या जखमा दिसल्या नाही का, त्यांचं रक्त दिसलं नाही का, असा सवाल तिने केला आहे. नामदेव शास्त्री नेमकं काय म्हणाले होते ते एकदा बघूया. जे गुन्हेगार असतील त्यांचा शोध चालू आहे. ज्या लोकांनी हे प्रकरण केलं त्यांची मानसिकता का नाही दाखवली, त्यांनाही अगोदर मारहाण झाली होती, ते सुद्धा दखल घेण्याजोगं आहे असं नामदेव शास्त्री म्हणाले. तो गावातला विषय होता पण त्यामुळे सामाजिक सलोखा बिघडला असं महंत नामदेव शास्त्री म्हणाले. धनंजय मुंडे खंडणीवर जगणारा माणूस नाही, आम्ही त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत असं नामदेव शास्त्री म्हणाले होते. महंत नामदेव शास्त्री म्हणाले, मी त्याला म्हणालो तू वारकरी संप्रदायामध्ये असता तर एवढा त्रास सहन केल्यानंतर मोठा संत झाला असता. कारण धनंजय मुंडे यांनी घर फुटलं तेव्हा धनंजयने भरपूर सोसलं आहे. गेल्या त्रेपन्न दिवसांपासून त्याची मानसिक अवस्था खालावली, त्याच्या हाताला आता सलाईन लावलेलं आहे. असं राजकारण चांगलं नाही, त्याचा फार काळ फायदा होईल असं वाटत नसल्याचं महंत नामदेव शास्त्री म्हणाले होते. ज्यावरून आता दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुखने नामदेव शास्त्रींना प्रश्न विचारला आहे. वैभवी देशमुख काय म्हणाली ते जाणून घेऊया. वैभवी म्हणते, नामदेव शास्त्रींना माझ्या वडिलांच्या अंगावरचे घाव दिसले नाही का? माझ्या वडिलांना हाल हाल करून मारलं आहे, ते नामदेव शास्त्रींना दिसलं नाही का? न्यायाधीशही दोन्ही बाजू ऐकून घेतो. आमचं म्हणणं काय हे नामदेव शास्त्रींनी ऐकून घ्यायला हवं होतं. जे लोक आले होते ते खंडणी मागण्यासाठीच आले होते. त्यांनी आमच्या दलित बांधवांना मारलं म्हणून माझे वडील अडवण्यासाठी गेले.
त्यानंतर माझ्या वडिलांनाच मारलं. एवढंच नाही तर त्यांचे क्रूर हाल करून त्यांना ठार केलं. माझ्या वडिलांवरचे वार, त्यांचं रक्त, त्यांचे अश्रू हे नामदेव शास्त्रींना दिसले नाहीत का, असा सवाल वैभवीने केला आहे. एकंदरीतच दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिने आता नामदेव शास्त्रींनाच प्रश्न विचारला आहे, प्रश्न उपस्थित केला आहे आणि यामुळे आता बीड जिल्ह्यातील massajog गावचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणामध्ये आता वैभवीने जो प्रश्न विचारला आहे नामदेव शास्त्रींना, त्यांनी जी प्रतिक्रिया दिली होती धनंजय मुंडेंबाबत, तर यामुळे आता राज्यात पुन्हा एकदा चर्चा होत आहे की नेमकं काय होणार. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या बाबतीत नेमका तपास कुठपर्यंत आलाय, त्यांना न्याय मिळणार का, वैभवीच्या प्रश्नांना नामदेव शास्त्री आता काय उत्तर देणार आहे हे पण पाहणं तितकंच गरजेचं आणि औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.